नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 16 वर्षीय अल्पवयीन मानसी बेपत्ता, पाचोरा पोलीस यांनी सुरू केला तपास. पाचोरा येथील मानसी ही 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी शनिवारी 25 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 5 वाजता कुटुंबाच्या सर्व सदस्याकडून झोपलेल्या अवस्थेतच मानसी अचानक गायब झाली. तिच्या आईने सकाळी 6 वाजता तिला उठवण्यासाठी आवाज दिला, मात्र ती रूममध्ये आढळून न आल्याने मुलीच्या कुटुंबाने आपल्या अनुपस्थितीबाबत चिंता व्यक्त केली. त्यांच्याकडून माहिती घेतली असता ते म्हणाले की मानसी आपल्या 12वीच्या परीक्षेच्या तयारीत गुंतलेली होती आणि तिला शाळेच्या कामासाठी लवकर उठण्याची आवश्यकता होती. त्यांनी तात्काळ नातेवाईकांना जागे करून मानसीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण तिची काहीच माहिती मिळाली नाही. पीडित कुटुंबाने बस स्टँड, रेल्वे स्थानक आणि विविध ठिकाणी मानसीचा शोध घेतला, परंतु तिथे पण तिचा ठाव ठिकाणा लागला नाही. त्यांनी नातेवाईकांना फोन करूनही माहिती मिळवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु मानसीच्या अवस्थेबाबत अद्याप काहीच अपडेट मिळालेला नाही. मुलीच्या वडिलांचे म्हणणे आहे की माझी मुलगी अल्पवयीन असल्याने तिला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फसवून पळवून नेलं असावं अशी शक्यता आहे. त्यांनी या प्रकरणात पाचोरा पोलीस स्टेशनवर त्या अज्ञात व्यक्तीविरुद्ध कायदेशीर फिर्याद दिली आहे. मुलींच्या पालकांनी सर्व नागरिकांना विनंती केली आहे, त्यांनी आपल्या आसपासच्या परिसरात मानसीच्या शोधात मदत करावी. कोणाकडेही मानसीबाबत काही माहिती असल्यास कृपया पाचोरा पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधावा. आपल्या मुलीच्या सुरक्षिततेसाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करण्याची सुनिश्चित करण्याचे आव्हान दिले आहे. या घटनेविषयी अद्याप अधिक माहिती उपलब्ध होताच पुढील माहिती देण्यात येईल. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.